Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. विज्ञानाच्या अति आहारी गेल्यामुळे आईचा पदर आता पूर्वीसारखा राहिला नाही, तसेच समाजात या पदराचा आदरही कमी झाला आहे, अशी खंत ज्येष्ठ शिक्षकतज्ज्ञ आणि साहित्यिक डॉक्टर लक्ष्मण शिवणेकर यांनी अंकुशराव लांडगे नाट्यगृह, भोसरी येथे रविवार दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी व्यक्त केली. सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आणि राष्ट्रीय लोक अदालतील न्यायाधीश ॲडव्होकेट रमेश उंबरगे लिखित आईच्या मायेचा स्पर्श या कविता संग्रहाचे प्रकाशन करताना डॉक्टर लक्ष्मण शिवणेकर बोलत होते. सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब आंदळकर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. तसेच ज्येष्ठ साहित्यिक श्रीकांत चौगुले, राजेंद्र घावटे, सामाजिक कार्यकर्ते महेश स्वामी, सहाय्यक पोलीस आयुक्त बाळकृष्ण अंबुरे, शिवलिंग ढवळेश्वर, श्याम मोरे, वीरभद्र भातांब्रे, शिवमूर्ती भातांब्रे, मनोहर दिवाण, राजेंद्र वनारसे, कामगार नेते काशीनाथ नखाते, डॉक्टर अनमोल विधाटे, हॉटेल व्यावसायिक शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक लक्ष्मण कांबळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सतीश पाटील, महाराष्ट्र ग्रंथालय उपसंचालक बाबूराव हंदाळे, माजी सरपंच बसप्पा रोडगे, वैभव पसरणीकर, गुंडेराव शेटकार, पोलीस निरीक्षक राजेश उंबरे, पोलीस उपनिरीक्षक रावसाहेब कांबळे, मनपा अधिकारी रावसाहेब खंडागळे, उपप्राचार्य डॉक्टर कामायनी सुर्वे, प्राध्यापक डॉक्टर शुभदा लोंढे आणि कवी ॲडव्होकेट रमेश उंबरगे यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर लक्ष्मण शिवणेकर पुढे म्हणाले की वास्तविक आईविना भिकारी असल्यामुळे ईश्वराने मानव रूप धारण करून आईच्या पोटी जन्म घेतला अशी आपली भारतीय संस्कृती मानते, परंतु आईच्या मायेचा स्पर्श हा काळानुसार बदलत गेला. या पार्श्वभूमीवर कवी रमेश उंबरगे यांच्या मातृप्रेमाची भक्ती आजही कायम आहे, ही समाजाला दिलासा देणारी बाब आहे. श्रीकांत चौगुले यांनी वयाच्या सत्तरीच्या टप्प्यावर असलेल्या कवी कवितांच्या माध्यमातून आईविषयी ऋण व्यक्त करतो ही हृदय बाब आहे. तसेच या सोहळ्याची समाजातील अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली, ही कवी रमेश उंबरगे यांची खरी श्रीमंती आहे. आई या विषयासोबतच कवीने जीवनाचे तत्वज्ञान आपल्या कवितांमधून मांडले आहे असे विचार व्यक्त केले. या प्रसंगी आपल्या मनोगतातून ॲडव्होकेट रमेश उंबरगे यांनी स्वतः निरक्षर असूनही आपल्या मुलाने खूप शिकावे म्हणून माझी आई संमंगाने खूप कष्ट उपसले. इयत्ता पाचवीत असताना ऐकवलेली कवी माधव जुलियन यांची प्रेमस्वरूप आई वात्सल्य सिंधू आई ही कविता माझ्या काळजावर कोरली गेली आहे. त्या प्रेरणेतून आई गेल्यानंतर काळजातील वेदनांचे शब्दरूप म्हणजे या कविता आहेत. त्यामुळेच या माझ्या कविता म्हणजे आईची आयुष्यभराची आठवण आहे अशा भावना व्यक्त केल्या. भाऊसाहेब आंदळकर यांनी अध्यक्षीय मनोगतातून रमेश उंबरगे यांनी सुमारे पस्तीस वर्षे पोलीस खात्यात अतिशय प्रामाणिकपणे सेवा केली. त्यांच्या कविता संवेदनशील मनाने दर्शन घडवणारे आहेत. जगात आईची माया हीच पूर्णपणे खरी असते, त्यामुळे व्हॉट्सॲप आणि फेसबुकपेक्षा आपल्या आईचे दर्शन घ्या असे आवाहन केले. नटराज कला क्रीडांगण प्रतिष्ठान पिंपरी चिंचवड या संस्थेच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महेश स्वामी यांनी प्रास्ताविक केले. यावेळी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या पोलीस बॅचचे वसंत कामठे यांनी जुन्या फोटोंचा अल्बम सप्रेम भेट दिला. सुभाष बिराजदार यांनी सूत्रसंचालन केले आणि आभार मानले, अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.